शब्द ठोकायचा पोरीनो. आजच परिवर्तन झालं पाहिजे बा. आणि म्हणूनच ए बाप, म्हणूनच मला योगेश आणि निलेश इथं बोलवलंय बा. ए, या शाळेच्या माध्यमातून मी आज तुझ्या समोर उभा आहे. सगळ्या आया इथे या, इथे या, इथपर्यंत या, इकडे या, इकडे या माऊली, इथे या, इथे या, या इथे या माऊली. येस, या माऊली. ही तुझी आई आहे बघ पोरी. हा, ज्या आईला म्हणतेस ना तुला काय कळतं का? अरे 103 ताप अंगात असतो ग या माऊलीच्या, तरी सुद्धा सकाळी उठून तुला डबा करून देते. कारण हे माझं लेकरू दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल ग. ए हरामखोर, ए तिच्या अंगावरच स्वेटर काढून तुला घालते ग रात्री पहाटेच्या 4 वाजता. हरामखोरानो, त्या आईला धमकी देता, हं? मी काय तर करून घेते म्हणून त्या आईला फसवता, मैत्रिणीकडे जातो म्हणून सांगता, नको तिकडे नको ते उद्योग करता हरामखोरानो. आणि ह्या आईला त्या बापाला उत्तर काय द्यायची का? हं? हा? आणि मैत्रिणीला साथ देता पळून जायला नालायकानो. एखाद्याची पोरगी गेली तर तो अगोदर तुझ्या मैत्रिणीकडे येतो, माझी दीदी कुठे आहे, माझी दीदी कुठे आहे. हरामखोरानो, आई बापाला मैत्रिणीला सगळ्यांना फसवता. कोणाकोणाचे बापा कोणाकोणाचे मम्मी आहे, जर हात वरती करायचा लगेच चाल, हात वरती कर. कोणाकोणाचे बापा आणि मम्मी माझ्या समोर उभे आहेत, हात वर कर आणि जागेवर उभं राहा. चाल, आज नाही तर परत कधीच नाही. चाल जागेवर उभा राहा पोरा. कोणाकोणाचे बाबा मम्मी आहेत त्यांनी तर माझ्या समोर यायचं आहे. चाल इथे ये समोर सगळ्यांनी चाल. Come out, come out and stand in front of me. Come immediately. चाल फास्ट. आज नाही तर परत कधीच नाही. This is not a information, this is the transformation of our life. You have to understand your father, your mother, it's your nation. हे पोरीनो, ऐका का आता? एका शब्दात सगळ्यांनी ऐकायचं आहे रे. जिथपर्यंत माझा आवाज जातो या विश्वामध्ये तिथपर्यंत त्या सगळ्या जीवाने ऐकायचं आहे. मेल्यानंतर आई बापाला जाळतात ए नालायक, मेल्यानंतर आई बापाला जाळतात. चूक पोरीनो, एक मेल्यानंतर आई बापाला जाळतात. चूक. मेल्यानंतर आई बापाला जाळत नाहीत रे पोरानो. मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण पोरानो, आपल्यामुळं आपल्या आई बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी आई बापाची चिता रोज घरात जळत असते आणि त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो. आणि पोरानो, जिवंतपणीचं मरण लई वाईट आहे पोरी, लई वाईट आहे बघ पोरी, लई वाईट आहे. आणि म्हणून आज हात सोडून सांगतो, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती ना पोरीनो, ही माऊली जर आमच्या आयुष्यामध्ये नसती ना, कोणीच नसतं. बुद्ध नसते, छत्रपती नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणी नसतं पोरी. हे बघ, हे आईचा मायेचा प्रेमाचा वटवृक्ष आमच्या आयुष्यात आहे म्हणून आपण आहोत बघ. आणि तुला खरं सांगू का, आईच्या या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय बघ पोरी, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे पोरी, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे. आजपर्यंत आम्हाला असं वाटलं की माझ्या वेदना फक्त माझ्या आईलाच कळाल्या आणि माझ्या आईच माझ्यासाठी हंबरडा फोडून रडली. पण पोरीनो, आईची शपथ घेऊन सांगू का ग, आई इतकंच आईच्या खांद्याला खांदा लावून डोळ्यातला एकही अश्रू न दाखवता शेताच्या बांधावर रात्रीच्या अंधारात जिथं आपला बाप काम करत असतो तिथं आपल्यासाठी जर खरं कोण रडलं असेल ना पोरीनो, तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. सगळ्या घुसमटी आजपर्यंत इथंच दाबून ठेवल्या आणि अंधारामध्ये बाहेर काढल्या, कारण माझी लेक खचल, माझी बायको खचल, माझी पोरं खचतील म्हणून हा देव माणूस कधीच खचला नाही बघ. हा देव माणूस आज तुझ्या समोर उभा आहे पोरी. आज नाही तर परत कधीच नाही पोरीनो, आज नाही तर परत कधीच नाही. इकडं बघ, पळत पळत जायचं बघ, पळत पळत जायचं आणि आपल्या आईला आणि आपल्या बापाला एवढी घट्ट मिठी मारायची, एवढी घट्ट मिठी मारायची, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ती मिठी सोडायची नाही बघ पोरी. बापाच्या डोळ्यातलं पाणी तुझ्या गालावर पडलं पाहिजे आज, आज नाही तर परत कधीच नाही. आजच परिवर्तन झालं पाहिजे पोरीनो. इकडं बघ, समोर तुझा आई बाप उभा आहे पोरी, कशाचाही विचार करायचा नाही. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत मिठी सोडायची नाही. जा पोरी, पळत पळत जा आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. जा पोरी, तुझ्या आईला अगोदर कडकडून मिठी मार. जा पोरी जा, आज नाही तर परत कधीच नाही. एकदा का हा बाप गेला की परत मिठी मिळत नसती बघ, एकदा का ही आई गेली की परत मिठी मिळत नसती बघ. ए पोरीनो, हा तुमचा बाप आहे. ए बाप, हा तुमचा बाप आहे पोरीनो. या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे का मला सांगा. बाप बाप हरामखोर बाप, त्या बापाकडे बाप पोरी, त्या बापाच्या डोळ्यामध्ये आलेले अश्रू खोटे आहेत का पोरीनो? तुम्हीच बघा, तुमच्या डोळ्यानं बघा रे पोरानो. ए त्या आईच्या डोळ्यामध्ये आलेले अश्रू खोटे आहेत का पोरीनो? ए बघ पोरी, या बापाला तू लाचार करणार आहेस का पोरी? या बापाला तू झुकवणार आहेस का पोरी? या बापाला तू झुकवणार आहेस का पोरी? मला सांग पोरी. ए पोरी, पोलीस स्टेशनला या बापाला तू उभं करणार आहेस का? या बापाला जगायचं कसं? कुठला तर हरामखोर कुत्रा तुझ्या शरीराचं तुकडं तुकडं करतो. या बापाला जगायचं कसं पोरी? या आईला जगायचं कसं? सांग मला पोरी, सांग मला पोरी. हे बघ, हा बाप गेला की सगळं काही संपलं बघ. ए पोरीनो, जा चला बापाच्या पायामध्ये एकदा डोकं टेकवा, चला डोकं टेकवा आईच्या पायावर, चाल घे दर्शन पोरी, घाल लोटांगण. हा तुझा बाप आहे पोरी, हा तुझा बाप आहे, ही तुझी आई आहे, हा तुझा देव आहे, हा तुझा विठ्ठल आहे पोरी, हा तुझा विठ्ठल आहे. ए खाली बसलेल्या सगळ्या लेकींनी उजवा हात वर करा, सगळ्या पोरांनी उजवा हात वर करा, चला उजवा हात वर करा.
आज नाही तर परत कधीच नाही. कर उजवा हात वरती पोरी, कर उजवा हात वरती. ए, आयुष्य बापाने तुला दिलं, आता फक्त एक मिनिट आपल्या बाबासाठी द्यायचा आहे. डोक्यावर हात ठेव, ठेव, ठेव उजवा हात डोक्यावरती. डोळा झाक पोरी, एका मिनिटासाठी डोळा झाक. जा, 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 डोळा झाक पोरी, झाक डोळा झाक. हे पोरी झाक, हे पोरा डोळा झाक. डोळ्यासमोर आण तुझ्या बापाला. 1.5 वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाला मिठी मारत होतीस, त्या बापाला डोळ्यासमोर आण. तुला बाप नसेल तर मी तुझा बाप आहे बघ. मला डोळ्यासमोर आण. तुला शिकवणारे शिक्षक, त्यांना डोळ्यासमोर आण. आण पोरी, आण, आण पोरी, डोळ्यासमोर आण बापाला. आला का तुझा बाप? आला का तुझा बाप? आता मार कडकडून बापाला मिठी पोरी, मार कडकडून बापाला मिठी आणि सांग बापाला, "बाप्पा, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे बाप्पा. I love you बाप्पा, I love you बाप्पा. बाप्पा, मी तुमचा खूप आदर करते बाप्पा. माझ्या हातून काही चुका झाल्या असतील, मला माफ करा बाप्पा. या जगामध्ये सगळ्यात जास्त मी प्रेम तुमच्यावर करते बाप्पा. मी खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही. ए पोरानो, सांगा बापाला, मी व्यसन करणार नाही. मी कुठल्याही पोरगीला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवणार नाही. मी आत्महत्या करणार नाही. हे पोरीनो, सांगा ग, सांगा बापाला. मारा कडकडून मिठी मारा. हे पोरीनो, एकदा का बाप गेला की परत काही नसतं, पण आयुष्य उद्ध्वस्त असतं. आजपासून एकही पोरगी खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही. कुठल्या हरामखोर कुत्र्याला तुकडा टाकणार नाही. आलाच कुठला तुकडा, एक कुत्रा तर त्याच्या नरड्यावर पाय देण्याची ताकद तुझ्यात आहे का पोरी? घे शपथ पोरी, घे शपथ. बापाच्या नादाचा बापा घे पोरी. बापाला कडकडून मिठी मार पोरी आणि बापाला सांग, "बापा, ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता, त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन बाप्पा. मी शिकून स्वतःच्या पायावर उभे राहीन बाप्पा. मी शिकून स्वतःच्या पायावर उभे राहीन." डोळं उघडा पोरीनो. हा बाप घेऊन घरी जायचं आज नाही तर परत कधीच नाही. बसा सर, बसा पाहुणे. सब मंगल आहे, कोणी उठायचं नाही, शांतपणे फक्त शेवटचा आहे. सब मंगल है, सब आनंद है. तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो. जिस बाप ने मुझे जन्म दिया, उस बाप का मंगल हो. जिस माँ ने मुझे जन्म दिया, उस माँ का मंगल हो. सब मंगल है, सब आनंद है. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. आता विश्वात्मके देवी, येणे भाग्यं तोषावी, तोषोनी मज द्यावे बसाय जे गणांची व्यंकटी साड, तया सत्कर्मी रतिवाढ, भूता परस्परे पड, मैत्र जीवाचे. नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयरियाणं, नमो वज्जायाणं, नमो लोय सव्व साहुणं, ऐसो पंच नमोकारो, सव्व पावप्पणसणो, मंगलानां च सव्वेसिं, परमं हवै मंगलम. जो बोले सो निहाल. सत श्री अकाल. वाहे गुरु जी का खालसा, वाहे गुरु जी की फतह. अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर. अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह. हय्या अलस्सलाह, हय्या अलल फलाह. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. पोरांनो, हे माझं राष्ट्र आहे, या राष्ट्राची तुम्ही संपत्ती आहात. राष्ट्राला जपा, आई बापाला जपा. योगेश, ए बाळांनो, इकडे या. योगेश, निलेश, जरा इथे या, इकडे या, इथे या. ए पोरीनो, आलीच काय अडचण लेकरानो, कुठला लांडगा आलाच तर हे हत्तीसारखे दोन भाऊ तुमच्या पाठीशी उभे आहेत. यांच्याबरोबर असलेले सगळे संयोजक, सगळे शिक्षक बांधव तुमच्या पाठीशी उभे आहेत. आणि जोपर्यंत या राष्ट्राच्या मातीमध्ये राष्ट्राचं भान आणि देशाचं भान असणारी अशी लेकरं आहेत, तोपर्यंत या राष्ट्राकडे तिरक्या नजरेनं बघण्याचं कोणाचं धाडस होणार नाही. आलीच अडचण लक्षात घ्या, तर भावासारखं, बापासारखं हे दोघं तर उभे आहेतच, पण तुम्हाला शिकवणारे सगळे शिक्षक हे तुमच्या पाठीशी उभे आहेत. आता भ्यायचं नाही पोरीनो, छड्डू ठोकायचा आणि आता रडायचं नाही, तर आता लढायचं आहे. लक्षात घ्या, लढायचं आहे. मला आपण इथं बोलवलात, आपली सेवा करण्याची मला संधी दिलात. मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल तर मला नक्कीच माफ करा. आणि मातानो, मला जर काही द्यायचं असेल तर आमच्या महाराष्ट्राचं एक पोर वसंत हंकारे नावाचं अखंड विश्वभर माणुसकी पेरण्याचा प्रयत्न करताय. त्याचा आवाज असाच वाघासारखा आहे, असाच राहू दे. त्याची नजर अशीच तीक्ष्ण निरोगी राहू दे. त्याच्या शरीराचा प्रत्येक अवयव निरोगी राहू दे. एवढाच आशीर्वाद मातानो माझ्या झोळीमध्ये टाका. हे आणि हे आणि मला आशीर्वाद द्या. एवढं बोलतो आणि लक्षात घ्या, जर कोणाला बापाविषयी एका शब्दामध्ये, एका मिनिटामध्ये, बसा तुम्ही दोघं, एका मिनिटामध्ये जर कोणाला व्यक्त व्हायचं असेल तर एका मिनिटासाठी काही दोन लेकी आणि दोन मुलं आपले मनोगत व्यक्त करतील आणि हा कार्यक्रम संपेल. कोणाला बोलायचं आहे आपल्या बापाविषयी एका मिनिटामध्ये जे काय वाटलं खडखडून बोलायचं आहे, कोणाला बोलायचं?